हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? आज आम्ही सर्व चाललो आहोत ट्रिपला. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की ट्रिपला कुठे चालला असाल, तर आम्ही चाललो आहोत कोकण फिरायला. कारण की कोकणसारखं नैसर्गिक ठिकाण व सुंदर छान जागा दुसरी कोणतीच नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी कोकणलाच जायचं ठरवलं. सर ऑफिसला गेल्यामुळं ते आल्यानंतर आम्ही तीन नंतर कोकणला जायला निघालो. बाहेर खूप सुंदर असे वातावरण होते व रस्त्याने खूप सारी नारळाची झाडे आम्हाला दिसत होती. अशा सुंदर असं वातावरणामध्ये गाडीमध्येही आम्ही सर्वांनी खूप सारी मजा केली व सर्वजण खूप एन्जॉय करत चालले होते.
दे चुके दे चुके तुझे दिल ये दिल दे चुके, दे चुके ले सनम, दिल ये दिल दे चुके, दिल के बदले सनम दर्द दिल दे चुके, दे चुके दे चुके तुझे दिल दे चुके, दे चुके दे चुके तुझे दिल ये दिल दे चुके.
गाडीत बसून बसून आमची पूजाही खूप थकली होती. तिचाही मूड थोडासा चांगला.
क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है. वो है मगर तुमसा यहाँ कौन हसी है.
सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे वातावरण पाहून आता सर्वांना चहाची तल्लफ झाली आहे. फायनली सर्वजण नाश्त्यासाठी थांबले होते व मुलं खूप आतुरतेने नाश्त्याची वाट पाहत होते, कारण मुलांना शाळेतनं आल्यानंतर तीन वाजता जेवायची सवय असते. पण आज बाहेर निघाल्यामुळं ते सकाळी जे अकरा वाजता जेवले होते त्यानंतर त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं. नाश्ता आल्यानंतर मुले त्याच्यावर तुटूनच पडली ती. मुलांसोबत मोठ्यांनीही थोडासा नाश्ता व चहा घेतला. नाश्ता झाल्यानंतर पुढचा प्रवास परत चालू झाला.
आम्ही आता जेवणासाठी एक ठिकाणी थांबलो आहोत, पण आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळं आम्ही इथे वेटिंगला बाहेर थांबलेलो आहोत. आता साडेनऊ पावणे दहा होत आलेले आहे. खूप गर्दी आहे आतमध्ये.
थंड थंड पाणी पिऊ वाटतंय ना?
पण खूप गरम पाणी आहे. वडापाव हा ना.
इथे सर्व हॉटेलमध्ये अख्खा मसूर खूप फेमस होता व खायलाही खूप सुंदर होता. पोटभर जेवण झाल्यानंतर सर्वांनी आम्ही एका ठिकाणी स्टे केला. उद्या काय होणार ते नक्कीच नेक्स्ट व्लॉगमध्ये पहा.